हे रव्याचे लाडू.
हे बेसनचे लाडू आहेत.
बेसन यामध्ये
तळून घेऊ.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. मंडळी, दिवाळीचा फराळ राहिलेला बनवायचा आणि मला पण आज सुट्टी आहे. तर सोनालीच्या आत्याला पण सुट्टी आहे. त्यांनी फोन केलेला सोनालीला, अक्षय तू ये इकडे, आपण फराळ एकत्र बनवू. मी बोललो मग ठीक आहे, तर आपण जाऊया सगळी आणि थोडं मस्ती करूया आणि सगळे हेल्प करूया प्रत्येकाला. आणि भाऊजी पण चांगले स्पेशल कुक आहेत, ते पण भारी जेवण बनवतात, तर त्यांच्या आजची बिर्याणी पण खाऊया. त्यांना सांगूया बिर्याणी बनवायला. तर आता आपण जाऊया आणि सगळे फराळ बनवूया. आणि आजचा ब्लॉग स्पेशल आहे, कारण पूर्ण बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्हाला सोनाली सांगणार आहे किती माप घ्यायचं, काय घ्यायचं, सगळ्या गोष्टी तुम्हाला आज व्हिडिओ कळणार आहे. तर आज स्टार्ट करूया आणि आज जाऊया आता लोकमान्य नगरला. चला. परी बघते आणि वरती आलेत <laughs> माकड.
खाऊन होऊन देते.
तर आपण काय करणार आता?
आता आपण शंकरपाळ्या करणार आहोत.
ओके, त्यासाठी काय घेणार आहेस?
मी शंकरपाळ्या काही लोक दुधात करतात, पण मी दुधात नाही, पाण्यामध्येच करणार आहे.
ओके.
ह्या ग्लासाचं माप मी घेणार आहे. एक ग्लास पाणी.
ओके.
आणि मी डालड्यामध्ये करणार आहे. घी थोडं टाकणार आहे, मिक्स करणार आहे, पण मी डालड्यात करणार.
थोडंसं.
काही काही लोकांना घी नाही आवडत.
ओके, चालेल.
झालं पाहिजे सगळ्या पाकावरती हे असतं डिपेंड.
तूप वापरल्यामुळे शंकरपाळ्या तुमच्या खुसखुशीत होतात असं पण आहे ना?
हा, तूप किंवा दुधाने पण होतात,
अच्छा.
बरं.
दुधाने पण चव येते ना.
दुधाने कसं आहे, ते टिकत नाही, जास्त दिवस राहत नाही दुधामुळे, म्हणून ते दूध वापरायचं नाही.
हा, म्हणून दूध नाही वापरायचं.
पण तूप आपण गरम करून टाकणार की कसं वापरणार?
हो, गरम करून.
अच्छा, गरम केल्यामुळे तुपाला त्या शंकरपाळ्या खुसखुशीत येतात गरम तूप केल्यामुळे.
हा. हा.
आपण आता समोसा पण बनवतो ना, त्याच्यामध्ये बघा काही काही जण लोक टाकतात ना तूप, किंवा तूप नाही टाकत, डालडा टाकतात.
हा,
ओके.
समोसामध्ये डालडा गरम करून टाकला की ते खुसखुशीत त्याला हे येतं, ते शंकर क्रिस्पीपणा येतो.
क्रिस्पीपणा येतो.
कडक नाही होणार.
ती रेसिपी आहे.
सोनालीची ना?
हो.
हा, गेल्या वर्षीपासून सोनालीची रेसिपी आम्ही लोक फॉलो करतोय.
हा, आम्ही फॉलो करतोय.
सोनालीची मोठी आत्या पण तीच फॉलो करते.
हा.
खास करून आज तरी विचारलं परत.
ताई आमची पण आजच्या शंकरपाळ्याचं सोनालीकडनं घेतलंय तिने.
बरं, म्हणजे स्पेशलिस्ट आहे असं बोलायला काही हरकत नाही.
हा. हा.
शंकरपाळ्यासाठी फक्त.
हो, शंकरपाळ्यासाठी फक्त.
याच्यात तूप टाक थोडंसं काय ह्याच्यामध्ये तूप टाकलाय.
कशात?
पण ह्याच मापाने साखर घेणार आहोत.
बरं.
हे त्याला सगळं अडकलेलं आहे.
याचं काय करायचं याचं पूर्ण
आता हे आपण पाक
याचा पाक
पाक बनवायचा,
तयार करूया.
बनवायचा.
गरम गरम पाक बनवायचा म्हणजे.
हा, हे चालू करताय.
हा.
त्याच्यामध्ये
कुठे असते नसते.
पाक तयार होता आपला. या
हां.
हे पण तूपच आहे ना?
पाकात असे बुडबुडे इले ना असे फेस, तर समजायचा पाक आपला तयार झाला.
हां. बरं. थंड झाल्यावर आता
काय करूया?
थंड होईपर्यंत.
मळायला घेऊया ना?
हो, थंड झाल्यावर मळात घ्यायचा पीठ शंकरपाळ्याचा.
हा.
याच्यात नाही टाकायचं.
आता हे जसे बुडबुडे येतात ना, म्हणजे असे सगळे योग होईल, म्हणजे आपला पाक तयार झाला.
हां. ओके.
आणि पटकन सांग, आपण ते केव्हा टाकणार आतमध्ये बनवणार ते?
का हे एकदम थंड झाला ना तेव्हा आपण पीठ मळायला घेणार आहे.
हां. ओके.
हे 1 किलोचं माप आहे. 1 किलो मैद्यामध्ये आपण 1 किलोचं एक घेतलेलं आहे.
हां.
हो.
म्हणजे थंड झाल्यावर टाकणार ना?
हा, हे थंड होऊन खूप वेळ लागतं, अर्धा पाऊण तास त्याच्यात जाता. मग त्याच्यामुळे आपण बोललो की जेवण घेऊया, जेवण झाल्यानंतर सुरुवात करूया.
बरं. स्पेशल बिर्याणी आहे.
हो, काकांच्या हाताची.
<laughs>
आता आपला हा पाक तयार झालेला मस्त.
हां.
आता आपण हे बंद करूया.
बरं. तर आता भाऊजींनी बिर्याणी बनवली आहे आणि थोडा आता आपण रेस्ट घेऊया आणि त्यांच्या हातची बिर्याणी खाऊया, बघूया आणि सगळ्यांना विचारू कशी झाली आहे ती.
अच्छा, रेस्ट घेऊया. चालेल चालेल.
नंतर जर आवडली तर आपण त्यांच्याकडनं एक रेसिपी बनवून घेऊया.
<laughs> चालेल. कोथिंबीर टाकायची.
मिक्स करा, मिक्स करा.
हो, कसं झालंय? हा, पाणी देऊ?
ह्या तुम्हाला घ्या. बोट सांभाळा ते.
आता ताईचे करंज्या, आपले अजून टाइम आहे, ताईचं झाल्यावर आपला.
बरं. हा डेमो आहे का फक्त?
नाही, ताईची तयारी झालेली आहे ना सारणाची, आपली बाकी असं अजून.
हां हां. बरं. चालेल.
आता हा आपला 1 किलो मैदा आहे आणि हा पाक थंडगार झालेला, त्याच्यात वतून आपण मळून घेऊया पीठ.
बरं. हां.
आता आपण लाटून घेतोय.
ओके.
पीठ मळल्यानंतर जास्त वेळ ठेवायचा नाही, आता पीठ तर घट्ट होता आणि मग परत लाटूक ताकद लागतं जास्त.
ओके.
आणि हे जाड लाट लाटायचं जरा, पातळ लाटायचे नाही. शंकरपाळी अशी फुगा होईल टमटमावून.
हां.
जाड लागते शंकरपाळी, फुगली तर नरम पडतं.
बारकी करू
मोठे हे बघ, एवढे ना.
मधली का मोठी केली?
हे बघ.
हा,
एवढी.
सेम कर.
बघ. आई.
बारकी करू
मोठे हे बघ, एवढे ना.
मधली का मोठी केली?
हे बघ.
हा, एवढी पतली आली पाहिजे.
एवढी.
सेम कर.
बघ. आई.
ओ, एक साईड पूर्ण हे झाली ना का परत दोनदा परतून काढायची असते. पण चुकली. ओ, एक साईड पूर्ण हे झाली ना का परत दोनदा परतून काढायची असते. पण चुकली. तू सांगते काय करत नाही मग.
अगं बाई, इथेच करतायत ते.
असं नाही माणसाचं खोटं बोलायचं. माणसं करतो तर करतो म्हणून आपली सेवा नाही करायची. आम्ही सांगतो सगळ्यांना, बाबा आपला नवरा आपल्याला खूप मदत करतो. का बोलता हो? जर ते पडलेले आतमध्ये टाका.
जमता काय हो?
ते सांगते मी त्या बकेटमध्ये ना, बकेट ते त्याच्यामध्ये कोमल टाका, खूप चांगलं. पूर्ण फुलतात तो. कुरकुरीत नाही झालं रे.
जमता.
हा? हा?
असं टाकून घे. बोल सुचिता, स्लो याच्यावरती.
बोला.
एक मिनिट हा. आता हे आपण कढईमध्ये टाकूया आणि स्लो गॅसवर तळून घेऊया.
स्लोवर का करतात?
स्लोवर करतात म्हणजे ते नीट भाजले पाहिजे ना आतपर्यंत.
आतपर्यंत.
ओके.
आणि काय होणार मग?
फास्टवर केले तर जळणार फक्त, पण आतमध्ये भाजले नाही जाणार.
आणि खुसखुशीत पण होणार स्लोवरती केल्यामुळे.
हा, ते खुसखुशीत तर होणारच. ते ती सोनालीची रेसिपीच तशी भारी आहे, त्यामुळे खुसखुशीत होणार.
हां.
तिने जे आधी जे काय हे केलंय ना, बनवलंय ना पिठामध्ये ते तूप बीप टाकून पाक बनवलंय ना, त्याच्यावर ते खुसखुशीत होतात.
हां. हां. बरं.
आता काही आपण जरी फ्राय स्लो गॅसवर जरी केलं ना तर ते असं म्हणजे जेवढं जसं आपल्याला पाहिजे तसं होत नाही, कधी कधी कडक राहतं.
हां.
सोनालीला किती मार्क देशील?
सोनालीला 100 पैकी 100 देईल.
वाव, अक्षयने 95 दिले, तू 100 आते म्हणून 100 दिले.
नाही ना, आते म्हणून असं नाही, चुकीचं असलं तर मी चुकीचं असतं असं हेच सांगते तिला.
अच्छा अच्छा.
पण हे शंकरपाळ्यांचे रेसिपी तिची छान आहे.
हम्म.
अजून पण चालू आहे तिची.
ती शिकली. हा?
अजून पण चालू आहे, कंटिन्यू आहे. बघत नाही एवढी काम करते पण इकडे.
तुला बिझी आहे.
काम करताना आपण कामच करतो.
चपळ्या.
पुढच्या वर्षी ऑर्डर येऊ होय.
सर्वच पदार्थ.
सर्वच आम्ही करतो. लाडूची पण ऑर्डर होई तर आम्ही करून देतो. माझी मोठी आत्या करता.
हां.
रव्याचे लाडू पण बनवले.
रव्याचे लाडू, बेसनचे लाडू, कोणा खोय असतील तर सांगा.
करंजी,
करंजे.
दाखवा ना ते
शंकरपाळू.
हा.
रव्याचे लाडू दाखवा.
लाडू पण रेडी झालेले आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो.
हा, हे रव्याचे लाडू तयार झालेले आहेत.
हे रव्याचे लाडू सोन्याच्या आरतीने केले.
आणि ते पण बदामवाले.
हा, बदाम मध्ये
बदामवाले. बदामने स्पेशल तूप.
तूप आणि बेसनाचे लाडू पण.
बेसनचे पण दाखवतो.
बरं, बेसनाचे पण रेडी आहेत.
हा,
हो हो.
हे बेसनचे लाडू आहेत.
आणि हे बेसन, यामध्ये काजू आहे ना?
याच्यामध्ये काजू आहे.
ह्याच्यामध्ये काजू, ह्याच्यामध्ये बदाम.
भारी आहे.
मोठे लाडू आहेत पूर्ण, म्हणजे असे पूर्ण तुपातले, असं असं सुगंध पण तुपात.
तर मंडळी आता आलो घरी आणि सगळ्यांनी मिळून शंकरपाळ्या भारी बनवल्या आणि फुल कॉमेडी आणि फुल टाईमपास झाला. आणि त्याच्यानंतर भाऊजीने पण आपल्यासाठी चांगली बिर्याणी बनवली, एक नंबर बनवली ती पण. तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care. आणि पुढचे व्हिडिओ पण येणार आहेत, ते पण बघायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.